बंदच्या आडून शिवसेनेचा जे काही एक अराजकता माजविण्याचा प्रयत्न उद्यासाठी केला जाणार होता तो अखेर मुंबई हायकोर्टानेच हाणून पाडलेला आहे. मुंबई हायकोर्टाने साफ बजावलेलं आहे की उद्याचा संप जे शिवसेना पक्ष आणि महाविकास आघाडी करणार होती तो बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे आणि असा संप त्यांना करता येणार नाही. हायकोर्टाने ही चांगली चपराक महाविकास आघाडीला लगावलेली आहे. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांनी मात्र या संपातून पूर्णपणे माघार घेतलेली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की असा संप हायकोर्टाने जर मनाई केली तर करायचा नाही. मात्र काँग्रेसने अजूनही असं ठरवलेलं आहे की उद्या 11 ते 12 या वेळेत तोंडावरती काळ्या पट्ट्या आणि काळे झेंडे घेऊन निदर्शनं करायची. तसेच शिवसेना उबाठा गट Uddhav Thackeray सुद्धा अजून ठामपणे आपल्या वक्तव्याला चिटकून आहेत. त्यांना अजूनही त्यांच्या मनामध्ये आहे की उद्या आपण संप करूया आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्रास देण्याचा प्रयत्न करूया, सरकारला त्रास देऊया. परंतु जनता प्रचंड रागावलेली आहे. जनतेला संप मुळीच नको आहे, कारण याने अर्थव्यवस्थेवरती परिणाम होणार, लोकांच्या दैनंदिन आयुष्यावरती परिणाम होणार, लोकांच्या रोजगारावरती परिणाम होणार आहे आणि म्हणूनच हा बंद जनतेला नको आहे.